कुळगाव बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात नुकतेच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. इंडिगो I care हॉस्पिटलमार्फत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सध्या सर्वच प्रक्रिया ऑनलाईन झाल्या असल्याने चोवीस तास संगणकावर काम करत असताना पोलीस कर्मचारी यांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने इंडिगो I care हॉस्पिटलने विविध पोलीस ठाण्यात नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले असून जास्तीत जास्त नागरिकांनी तसेच पोलीस कर्मचारी यांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केले आहे.
हीच इंडिगो I care हॉस्पिटलतर्फे बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये जे आज अ, डोळ्यांची तपासणी शिबिर आयोजित केलं आहे, यामध्ये हे पोलिसांसाठी अत्यंत उपयुक्त असं अ, काम एका संस्थेने केलं केल्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो. कारण पोलीस दलात जे अधिकारी कर्मचारी हे काम करतात, आता बरंचसं पोलीस खात्यातलं काम हे डिजिलाय डिजिटलायझेशन झालं आहे. त्यामध्ये सगळंच काम बऱ्यापैकी मोबाईल आणि कॉम्प्युटरवरती होत असतं. त्यामुळे बऱ्याच लोकांना कायम कायम कम्प्युटर वापरून किंवा मोबाईलचे ॲप वापरून डोळे हे खराब होतात. त्याकरता त्यांच्या त्यांच्या डोळ्याची तपासणी आज या इंडिगो हॉस्पिटलने जी केली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानेल. तसेच सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी डोळे तपासणी शिबिरात शिबिराचा लाभ घेऊन संस्थेलाही सहकार्य करावं आणि स्वतःच्याही डोळ्यांची काळजी घेण्यास मदत होईल असे या वतीने मी सांगू इच्छितो. तसेच सदरचा कार्यक्रम हा बदलापूर शहरात आणि इतरही पोलीस स्टेशनमध्ये राबवावा असे एक आवाहन करेल. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.